नमस्कार. तर या ठिकाणी अकलूज नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे, तर जाणून घ्यावा युवा कार्यकर्त्यांच्या समस्या काय म्हणतायत. या ठिकाणी अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला, कुणाची सत्ता येईल, काय वाटतंय?
सत्ता म्हणजे काय फिक्सच आहे इथं, फक्त मोहिते पाटला सत्ता येणार आहे.
ओनली मोहिते पाटलाची सत्ता येणार.
हां.
कशामुळे येणार, काय वाटतं?
विकास आहे त्यांचा, काम आहे ते. आज भरपूर अकलूजमधली माणसं अशी आहेत की ते कामाला आहे, ते त्यांना रोजगार दिलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं मोहिते पाटीलच येणार आहेत.
फिक्स मोहिते पाटील येणार.
फिक्स.
प्रश्न कसा इथं सुरक्षिततेच्या बाबतीत?
सुरक्षता भयमुक्त अकलूज करा ही नुसत्या फेक अफवा आहेत. अकलूजला पहिल्यापासून कुठल्या गोष्टीची भीती नाही, इथनं पुढे बी नसणार आहे. आणि मोहिते पाटलांमुळे तर ती 100 नाही 1001% नाहीच.
नोकरदार वर्ग हा अकलूजमध्ये बिनधास्तपणे राहू शकतो.
बिनधास्तपणे तुम्ही कुणाला जरी ह्या गाड्या जरी गेला तर तुम्ही विचारलं कुणाच ताप आहे का तरी माणसं सांगतील तुम्हाला, काय अडचण नाही.
भाजपनं पण दंड थोपटले आहेत असं समजतंय, काय वाटतंय भाजपचे, काय वाटतंय तुम्हाला इथं काय होईल असं वाटतंय?
ज्या वेळेस आहे का नाही कमळ कुठं फुललं बी नव्हतं त्यावेळेस मोहिते पाटलांनी त्यांना इथं आणून जगवलेलं आहे. त्याच्यामुळं ही भाजप वगैरे काय आम्हाला घेणं देणं नाही. आमचा पक्ष एकच आहे, मोहिते पाटील. आणि मोहिते पाटील म्हणाल तसंच अकलूजमध्ये होणार आहे. फक्त धूळ किती जरी वर गेले तरी ती आबाळाला घाण करू शकत नाही.
मोहिते पाटील म्हणत
त्याच्यामुळे ह्यांनी काय जरी केलं तरी काही होणार नाही. फक्त मोहिते पाटील एक मोहिते पाटील.
मोहिते समर्थक.
मोहिते समर्थक. काय वाटतंय, कशामुळं?
पूर्ण काम त्यांनी आज पत्र करत आलेले आहेत.
बरोबर.
दुसरा आपल्याला कधी कोण बघितला बी नाही, पहिल्यापासूनच ह्यांची कामे एक नंबर आहेत.
मोहिते पाटलांचे काम एक नंबर.
काय जरी कशाची जरी गरज पडली हक्कानं गेलं तरी नाराज कोण होत नाही, त्यामुळे कट्टर मोहिते समर्थक पाटील.
मोहिते समर्थक. काय वाटतंय आता अकलूज नगर परिषदेचं इलेक्शन लागलं आहे, काय वाटतंय कुणाच सत्ता येईल?
मोहिते पाटील फक्त.
मोहिते पाटील फक्त. कशामुळे मोहिते पाटील?
इथं दुसरं कोणच नाही ना. अख्खं गाव
थोपटले ते म्हणते तर आम्ही पण सत्ता आणू इथं, काय वाटतंय तुम्हाला?
फुसका पहिलवान किती बी दंड थापतो द्या की राव, पण वस्ताद तालमीचा वस्तादच असतो. वस्तादापशीच कुस्ती होणार आणि वस्तादाच्या जीवावरच कुस्ती होणार. त्याचाही वस्ताद, त्यांचाही वस्ताद मोहिते पाटीलच आहेत. माळशिरस तालुका असो किंवा जिल्हा असो, वस्ताद एकच मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील.
काय वाटतंय किती काय कुठलं किती मत सीटं लागतील आपली, काय वाटतं?
27 आहेत ना, 26 अधिक 1 27. मग सांगण्याची गरजच नाही, आकडा फिक्स आहे आणि फिक्सच राहणार.
गुलाल.
चालेल.
गुलाल आमचाच आहे, अख्खा अकलूजाला माहिती आहे की राव, सांगण्याची गरजच नाही गुलाल कुठं आहे.
फक्त मोहिते पाटील.
पुती बुक आहेत आणून ठेवलेले आहेत, फक्त 3 तारखेची वाट आहे, फक्त डायरेक्ट काढायचे आणि उधळायला चालू करायचे. 3 तारखेला तुम्हाला अख्खा अकलूज गुलाबी दिसणार,
3 तारखेला अकलूज गुलाबी दिसणार.
अख्खा अकलूज गुलाबी दिसणार.
नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे, काय वाटतं सत्ता कुणाची?
सत्ता मोहिते पाटील.
दडपशाही, दंडशाही इथं काय
काय वाटतंय अकलूजमध्ये काय होईल आता?
अकलूजमध्ये 100% मोहिते पाटील गटाची सत्ता येणार.
मोहिते पाटील गटाची फिक्स
सत्ता फिक्स आहे, पहिल्यापासून चाललेलंच आहे. विरोधकाचे एक पण सीट अजूनपर्यंत तर लागलं नाही.
अजूनपर्यंत लागलं, त्यामुळे मोहिते पाटील फिक्स सत्ता येणार.
आणि त्याची 43 दिवस उपोषण करून नगर परिषद मोहिते पाटलांनीच आणली.
नगर परिषद त्यांनीच नगर परिषद केलेली आहे, त्यामुळे सत्ता फिक्स त्यांचीच येणार.
नगर परिषद त्यांनाच की त्यांचीच येणार.
ओके. काय वाटतंय आता अकलूज नगर परिषदेचं पहिल्यांदाच इलेक्शन चालू आहे, सत्ता कुणाची काय वाटतंय?
100% मोहिते पाटलांचेच लागणार.
मोहिते पाटलाची. युवा कार्यकर्ते म्हणून काय सांगाल तुम्ही मोहिते पाटलाविषयी काय?
युवा कार्यकर्ता म्हणून आम्ही जवळपास सहकार महर्षींपासून आमची चौथी पिढी आहे अकलूजमध्ये.
बर.
आम्ही पहिल्यापासूनच मोहिते पाटील परिवारापाठीमागे उभा राहिलेलो आहे. इथून पुढं सुद्धा काल होतो, आज होतो, पुढं सुद्धा राहणार आहे. आणि त्यामुळे आता तर युवा नेतृत्व म्हणून सयाजीराजे मोहिते पाटील रिंगणात उतरलेले आहे.
उद्या पण राहणार. बर.
त्यामुळे विरोधकांनी तर जरा सावधानच राहिलं पाहिजे माझ्या हिशोबाने.
विरोधकांनी सावधान राहिलं पाहिजे.
त्यांनी आता दंड ठोपटलेत, नगर परिषद काही झालं तरी भाजपची सत्ता येणार.
भाजपनं दंड थोपटला असं समजतंय, काय वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं अजून ते स्वप्नच बघतायत.
बर.
आतापर्यंत मोहिते पाटलांशिवाय इथला पत्ता सुद्धा हललेला नाही आणि इथून पुढं सुद्धा हलणार नाही.
हल्ले.
त्यांच्या अंगावर जी गुलाल पडला होता तो पण सन्माननीय विजयदादा यांचं नेतृत्व त्यांच्या पाठीमागं होतं, त्यामुळे त्यांच्या अंगावर गुलाल पडला होता. कदाचित ते हे सुद्धा विसरले असतील.
बर.
ज्यावेळेस मोहिते पाटील त्यांच्या पाठीमागे उभे नव्हते तर त्यांना इथला सुद्धा त्यांचा गड राखता आला नाही. तर मला तर नाही वाटत की ह्या वेळेस तर त्यांचं भाजपचं वर्चस्व या ठिकाणी राहील.
अकलूज परिषदेवर भाजपचं वर्चस्व राहणार नाही.
नाही राहणार, नाही नाही.
ओके. म्हणून काय वाटतंय तुला, कसं पुन्हा सत्ता येईल कसं वाटतंय?
आता भाजपचे असे स्कीम राबतात की तुम्हाला इथं घेऊन जातो तिथं. आता अकलूजमधून आपल्या 140 महिलांना काम देण्याच्या ऐवजी विमानाने प्रवास द्यायला लागलेत, हे ऑफर द्यायला लागलेत त्यांनी माणसाला. आता ह्या आता सगळ्या गोष्टी ज्या ऑफर देतात हे देतात, अहो तुम्ही विकास करून दाखवा. हे तर विकास करतात फक्त मोहिते पाटील. आता तुम्ही येताय ना तिकडून बोलताय, आपले फडणवीस साहेब बोलतात तिकडून असं झालं हे झालं ते झालं. तुम्ही काम करायचं सोडून तुम्ही महिलांना हे करून किंवा गोरगरिबाचा मदत करून हे करायचं सोडून तुम्ही डायरेक्ट ऑफर देता आणि ह्यांच्यावर टीका करतात. हे होऊ शकत नाही की बाबा हे झालं ते झालं. नगरसेवक आता म्हणजे इलेक्शन चालू आहे हां तर तेच मोहिते पाटीलच.
नगर परिषद इलेक्शन आहे तर हां, काय वाटतंय सत्ता कोणाची येईल वाटतंय? फिक्स मोहिते पाटील.
किती बी टीका केली तरी येऊ शकत नाही.
मोहिते पाटील.
भैया, काय वाटतं आता अकलूज नगर परिषद पहिल्यांदाच इलेक्शन चालू आहे, अकलूजमध्ये वातावरण थोडं तापल्यासारखं वाटतंय, काय वाटतंय तुमचं विचार काय आहे?
नाही, वातावरण जरी तापलं तरी पिढ्यानं पिढ्या आपली इथं मोहिते पाटलांचीच सत्ता आलेली आहे.
सत्ता आहे.
त्यात विकासाची कामं भरपूर झालेली आहेत. क्रीडा क्षेत्र असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, सांस्कृतिक क्षेत्र असू द्या, प्रत्येक गोष्टीत आपल्या साहेबांनी, मोठ्या दादांनी, बाळदादांनी, धैर्यशील भैया ह्यांचा सगळीकडे ह्यांचा कल सारखा आहे. म्हणजे इथं खेळाडूंना तेवढीच किंमत आहे. प्रत्येक फॅसिलिटी द्या, क्रीडा संकुल उभा आहेत, प्रत्येक फॅसिलिटी उभा आहेत.
बरोबर.
सांस्कृतिक कार्यक्रम आपण तर सगळे बघतायच, नाही नाही तिथून आपल्याकडे सगळे सममय प्रत्येक ह्यासाठी येतात.
येत आहे.
कलाकार तुम्ही बघितले असतील, कलाकार आपले इथं आहेत भरपूर. म्हणजे बाहेरचे नावाले कलाकार अकलूजमध्ये एक व्यासपीठ तयार केलेलं आहे.
विरोधक म्हणतायत की 70 वर्षामध्ये मोहिते पाटलांनी काहीच केलं नाही, याकडे एक युवक म्हणून तुम्ही काय बघता?
काय वाटतं?
ह्याच्याकडे जर कॅमेरा सगळीकडे जर फिरवला आणि सगळीकडे दाखवला तरी ती कळतंय विकास झाला आहे का नाही झाला आहे ती. आता हाही जे आपला चालू आहे, ही जर कॅमेरा सगळीकडे फिरवला तरी विकास झाला आहे का नाही झाला हे सगळं कळेल.
समजेल काय
आणि आपल्या तालुक्यातली बाजारपेठ आहे अकलूजमध्ये, तालुक्यातल्या जनतेसाठी बाजारपेठच आहे अकलूज बाजारपेठ.
काय बरोबर.
मग विकासच केला नसता तर एवढ्या बाजारपेठाही तयार झाल्या नसत्या ना, असा विषय.
काय वाटतंय मग आता नगर परिषदेचं इलेक्शन लागलं आहे, किती सीट लागतील, काय वाटतंय तुम्हाला? 26 प्लस 1 आहे.
सीट बघा, आता मोहिते पाटलांचीच निवडणूक आहे. आम्ही सर्वजण जनता अकलूज, तुम्ही आजपर्यंत सगळ्या बाईट घेतल्या, त्यातून तुम्हाला एकच निष्कर्ष कळला की ओनली मोहिते पाटील.
काय वाटतं असं अकलूजच्या बालेकिल्ल्यात, मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात त्यांचं सीट लागू शकतं का?
100% लागणार.
नाही नाही, त्यांचं भाजपचं सीट लागू शकतं का असं वाटतं?
भाजपचं सीट बघा, एका दुसरं मागं पुढं होईल, पण मॅक्झिमम 90% सीट आपलीच लागणार, 90% लागणार.
90% लागेल.